बंकलगी गावात मोटरसायकल चोरी करताना सीसीटीव्हीमध्ये कैद. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे बंकलगी येथे शिक्षिका सौ शकुंतला वाघमारे यांच्या घराच्या मागील दरवाजासमोर ठेवलेली मोटरसायकल दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहाटे तीन ते साडेतीन वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरांनी मोटरसायकल चोरताना सी सी टी व्हीमध्ये कैद झाले असून सदरच्या मोटरसायकल नंबर एम एस तेरा बी डब्ल्यू एकोणीस एकोणतीस ड्रीम युगा या होंडा कंपनीचे असून सदरच्या गाडीला चोरांनी चोरून नेताना जवळच्या हायस्कूलजवळ नेऊन गाडीच्या टाकीतील दहा लिटर पेट्रोल चोरी केल्याची घटना घडली आहे. या शातीर चोरांनी गाडीच पळवण्याचा प्रयत्न केला, परंतु चोर भुरट्या चोर असल्याने गाडीच्या टाकीचे कॉक तोडून पेट्रोल चोरी केली असल्याचे निदर्शनास आले आहे. तर गावकऱ्यांनी जागरूक राहावे, सतर्क राहावे. रात्री चोरी करणाऱ्यांची सुळसुळाट वाढल्याने गावकऱ्यांनी काळजी घ्यावी अशी आवाहन maharashtra V C B news चॅनलच्या वतीने करत आहोत.